तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण शेताकडे आलो आणि शेताकडे यायचं कारण असंच की आज आपल्याला गांडूळ खताचं बेड आहे, तो बेड सेट करायचा आहे मित्रांनो. जो लावायचा आहे, जो आपल्याला दिला आहे, जे आपल्या इथं एक संस्था काम करते, समृद्ध किसान प्रकल्प SK foundation, यांनी आपल्याला तो बेड गांडूळ खत निर्मितीसाठी बेड दिला आहे मित्रांनो. आपलं जे बैलांचं शेण होतं मित्रांनो, ते आपण त्याचा साठा करायचा मित्रांनो. त्यापासून कुजलेलं खत खत भेटायचं, पण ते कुजलेलं खत आपल्या शेतीला एवढं उपयुक्त नाही मित्रांनो. जेवढं आपण गांडूळ खतातून, गांडूळ खत उपयुक्त आहे आपल्या शेतीसाठी, तेवढं पावर आपल्या ह्या कुजलेला शेण आहे ना त्याच्यामध्ये नाही मित्रांनो. त्याच्यात मिथेन असतो मित्रांनो, त्याच्यामुळं तो पावर कमी होऊन जातो मित्रांनो, शेतीला तो पुरेसा नाही भेटत. जर आपण त्या खतापासून जर गांडूळ खत निर्मिती केली तर ती आपल्या शेतीसाठी खूप उपयुक्त आहे मित्रांनो. असेच आमचे मित्र SK फाउंडेशनद्वारे आपल्याला गांडूळ खताचा बेड दिला आहे, तो आपल्याला सेट करायचा आहे. सेट करायला भरपूर उशीर झाला मित्रांनो, उन्हाळ्यात सेट करायला दिला होता, परंतु काही कारणास्तव आपण सेट केला नाही तो. तर आता आपण आज सेट करणार आहे मित्रांनो. पाऊस पडतोय, थोडासा कमी झाला आहे, तर आपण तरी पण सेट करून बघूया, गांडूळ खत निर्मिती करू. एका सेंद्रिय शेतीकडे वळतोय आपण मित्रांनो. जे रासायनिक खतामुळे जो आता रोगराई पसरते, विविध प्रकारचे रोग आलेत मित्रांनो, आपल्या शरीरावर हानिकारक आहेत मित्रांनो. आपण जे रासायनिक खत वापरतो, युरिया असेल, सम्राट असेल, त्यापासून थोडं कमी विषमुक्त अन्न खाण्यासाठी मित्रांनो गांडूळ खताची निर्मिती अवश्य करायची मित्रांनो. अवश्य बेड लावा तुम्ही, तुम्हाला माहिती असेल. आणि मी कसा लावतो तो पण तुम्ही सांगा कॉमेंटमध्ये, कसा लावला पाहिजे. अजून काही चुकी झाली तर ते पण कॉमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनल तुम्ही जर नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. चालतं मित्रांनो, आपण बेड लावू आणि सुरुवात करू कामाला आपल्या. तर मित्रांनो, आपण आहे ना आपल्या झापाच्या बाजूला तिथं बेड उभा करतोय मित्रांनो. बघा इथं झाड आहेत, जेणेकरून आपल्याला वरतून त्याला छेद तयार करता येईल आपल्याला बांबूचं. इथं आपण नंतर बांबूचं छेद उभं करणार आहे. आणि हा आपल्याला कागद भेटला आहे मित्रांनो, ताडपत्रीचा कागद आहे. आणि हा 4 बाय 12चा आहे मित्रांनो. आणि जिथं आपल्याला हे होल दिसतात, इथं आपल्याला जे बांबू उभे करायचे, हे पाईप भेटलेत आपल्याला, आणि ते पाईप आपण उभे करून घेतात पहिल्यांदा. हे पाईप आहेत ना मित्रांनो, हे उभं करून घेतलं आपण. हे 14 पाईप आहेत, हे उभं करून घेतलं. त्याच्यानंतर आपण त्याच्यात हे सेट करणार आहे मित्रांनो. चलता तर आपण जे बेड पसरलेले त्याचे आपण जे बांबू रोवलेले ते पाईप्स, त्या पाईप्समध्ये हा बेड सेट करणार आहे आता.
एकदम सोपी पद्धत आहे सेट करायची मित्रांनो. जे आपल्याला जे होल दिलेत ते पाईप लावायला, त्यामध्ये एक एक पाईप टाकायचा मित्रांनो. असे आपले पाईप टाकून झाले की आपला बेड ऑटोमॅटिक सेट होते मित्रांनो. कोणत्याही प्रकारची तकलीफ नाही. असे एकदम सोप्या पद्धतीने आपल्याला गांडूळ खत निर्मिती करून देणारा हा प्रकल्प आहे मित्रांनो. हे बघा, एकदम सोप्या पद्धतीने सेट करायचा आहे मित्रांनो, जास्त काही मेहनत नाही. आणि थोडा आपला वेस्टेज मटेरियल याच्यात टाकलं का आपलं गांडूळ खत 1-1.5 महिन्यात तयार होईल मित्रांनो. गांडूळ सोडून एकदम सोप्या पद्धतीने मित्रांनो. या गांडूळ खत प्रकल्पामुळे ना मित्रांनो, आपले जे रासायनिक खत आहेत ना त्यांचा म्हणजे जो पैसा वाया जातो आपला. तुम्ही आता बघत असाल बाजारभाव, रासायनिक खतांचा खूप सारा बाजारभाव वाढलेला आहे. तर ते आपलं पैसे वाचले ना आपण चांगलं अन्न म्हणजे विषाणू म्हणजे विषमुक्त अन्न खाण्याचा प्रयत्न करायचा आहे मित्रांनो सेंद्रिय शेतीकडे. हे बघा, एकदम चांगल्या आणि सोप्या पद्धतीने आपला असा हा बेड सेट झाला आहे मित्रांनो. चल तर मित्रांनो, याच्यामध्ये आपण आहे ना जे आपलं उन्हाळ्यात जे उपनरमध्ये पेंडा काढला होता त्याचा वेस्टेज आहे मित्रांनो. चल तर मित्रांनो, आपण त्या वेस्टेज घेऊन येऊ. या हा कुजलेला पेंडा आहे आपला मित्रांनो. उन्हाळ्यामध्ये जे उपनरमध्ये पेंडा काढला जातो आपण शिल्लक होता आपल्याकडं, त्याच्यात ऑलरेडी गांडूळ तयार झालंच. हे प्रथमच गांडूळ तयार होतं मित्रांनो त्याच्यात. हाच आपण वेस्टेज त्यांना टाकणार आहे. हेच गांडूळासहित आपण तो पेंडा आहे ना तो खालच्या थराला म्हणजे पहिला जो थर लावायचा आपल्याला कचऱ्याचा वेस्टेज मटेरियल. हे बघा, एवढं असं गमेले भरून आपण एक थर लावणार आहे मित्रांनो. तर तो पहिला गमेले एकदम चांगल्या पद्धतीने पसरून घेऊ मित्रांनो. म्हणजे सगळ्या बाजूला ते गेलं पाहिजे वेस्टेज आपलं जे आहे पेंडा, पाडी कचरा पेंडा, ते असं एकदम पसरटपणे पसरून द्यायचं मित्रांनो. आणि आपल्याला हे अजून भरपूर आणायचं आहे, पूर्ण एक थर मारून त्याच्यानंतर मग आपण त्याच्यावरती जे आपलं शेण आहे ते शेण टाकणार त्याच्यावरती, म्हणजे कुजलेलं शेण मित्रांनो. ताजं शेण नाही टाकायचं, ते मिथेन जास्त प्रमाणात असतं मित्रांनो, त्याच्यामुळं आपल्या गांडूळ खतांना धोका असतो. चला तर मित्रांनो, आपण ते पेंडा पसरून झाला, आता आपण चाललो आहे आपलं जे शेण काही आहे जिथं आपण बैला बांधायचो ना तिथं जे शेण आहे गेल्या वर्षीचं ते शेण भरून टाकणार आहे मित्रांनो आपण. इकडं खाली आपण हिरडीच्या झाडाखाली बैला बांधायचो इथं. या वर्षीचं शेण आहे ना, आपण गेल्या वर्षीचं शेण आहे, आपण गेल्या वर्षीचं जे शेण आहे ना कुजलेलं ते शेण टाकायचे आपल्याला.
हे बघ, इथं भरपूर शेण आहे मित्रांनो कुजलेले. इथंच बैला बांधायचो आपण, आता झापामध्ये बांधतो. तर हे कुजलेलं शेण घेऊन आपण त्याच्यात दुसरा 2 नंबरचा जो थर आहे ना तो शेणाचा टाकणार आहे. या शेणात पण भरपूर प्रमाणात गांडूळ होते मित्रांनो. हे बघा, बरोबर चांगला असा कुजलेला शेण आहे मित्रांनो. आणि लवकरात लवकर आपला गांडूळ खत तयार होण्यासाठी हा कुजलेला शेण खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. बघा, असं गमेलं भरून आपल्याला त्याच्यात टाकायचं आहे मित्रांनो. तेव्हा पहिला थर आपला तयार आहे, हा दुसरा थर लागत आहे मित्रांनो. हा शेणखत आहे वरून, याच्यावर परत आपण वेस्टेज मटेरियल टाकणार आहे. मग त्याच्यात अर्थ म्हणजे गांडूळ सोडणार आहे मित्रांनो त्याच्यात आपण. बघा, चांगल्या प्रकारे पसरून देऊ आपण हे शेण एकदम अशा सोप्या पद्धतीने मित्रांनो गांडूळ खत तयार होणार आपल्या. बघा, भरपूर वेस्टेज मटेरियल होतं वाराचं वर. तर मित्रांनो आपले हे 2 थर लावून झालेत. अशा पद्धतीने आपण गांडूळ खत तयार करू शकतो मित्रांनो. याच्यानंतर आपण आहे ना याच्यामध्ये गांडूळ सोडणार आहे, त्याचा पण व्हिडिओ येईल मित्रांनो. चालतं मित्रांनो, आज येथेच थांबूया. तत्पूर्वी मित्रांनो, ज्यांनी आपल्याला ह्या गांडूळ खत निर्मितीसाठी प्रोत्साहन दिलं असे आपले SK फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी, समृद्ध किसान प्रकल्पाचे त्यांचे खूप खूप आभार मित्रांनो. नक्कीच त्यांचं जे आपल्याला ते प्रोत्साहन करतात, त्यांचा जो ध्येय आहे त्या ध्येयाकडे आपण वाटचाल करू मित्रांनो. आणि सेंद्रिय शेतीकडे निश्चितच आपला प्रयत्न असेल मित्रांनो. तर तुम्ही आपले असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आपले सेंद्रिय शेती निगडीत व्हिडिओ असतील, जंगलातले व्हिडिओ असतील, सगळे व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळतील मित्रांनो. चालतं मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया आणि तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या मित्रांनो. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये मित्रांनो. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.